माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हिंगुलांबिका मंदिर येथे झालेल्या आज भावसार समाजाच्या बैठकीत solapur लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांना पाठिंबा देण्यासाठी आपण सर्व भावसार समाजात उपस्थित राहिलो आणि भावसार युवक आघाडीचा अध्यक्ष मी अभिषेक रमपुरे या नात्याने सर्व युवकांना आवाहन करतो की येणाऱ्या सात तारखेला solapur लोकसभेचे भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, असं मी सर्व आमच्या भावसार युवकांना आवाहन करतो.
मी साई क्षीरसागर, उपाध्यक्ष, भावसार क्षत्रिय समाज. आज समाजाने बैठक घेतलेली होती. लोक येणाऱ्या लोकसभेच्या अनुषंगाने ही बैठक होती. भावसार क्षत्रिय समाजात साधारणतः ऐंशी हजार लोकसंख्या असलेला समाज आहे आणि त्यात पस्तीस एक हजार लोकसंख्या ही मतदार आहे. आणि पूर्ण आ आजच्या बैठकीमध्ये समाजाने पूर्ण त्या भा भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांना पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळं मी उपाध्यक्ष या नात्याने इतर अनुपस्थित समाज बांधवांना विनंती करतो की त्यांनी बहुसंख्येने मतदान करून भाजपाच्या उमेदवारांना निवडून आणावं. धन्यवाद.
जय हिंगलाज. मी विजय महेंद्रकर, पूर्व विभाग भावसार क्षत्रिय समाज हिंग हिंगोलांबिका मंदिर समिती मंदिर समितीचा अध्यक्ष या नात्याने आपल्या सर्व सोलापुरातील स भावसार क्षत्रिय समाज बांधवांना विनंती करतो की हे हा निवडणूक आहे, देव देश धर्माचं निवडणूक आहे. तर आपण पूर्ण भावसार समाज आजपर्यंत धर्माच्याच बाजूनं लढलेला आहे. तर याही वेळी आपलं समाज हा धर्मनिश्चित राजा दिल्लीच्या तख्तावर बसावा याकरिता मोदींच्या पाठीशी सर्व आपलं भावसार समाज बांधव मोदींच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं आणि विकासाभिमुख आपलं चेहरा रामभाऊ सातपुते यांना प्रचंड बहुमतानं विजय करावा, मी अशी सर्व समाज बांधवांना विनंती करतो. जय हिंगलाज.
नमस्कार. आज हिंगुलांबिका मंदिरमध्ये भावसार समाजाच्या वतीने राम सातपुते यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. जसा भावसार समाज गेले चार टर्म विजयकुमार देशमुख मालकांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा उभा होता, त्याच पद्धतीनं राम सातपुते यांच्या पाठीमागं या इलेक्शनला भावसार समाज खंबीरपणे उभा आहे. आणि मी सगळ्यांना आवाहन करतो, शंभर टक्के मतदान करून राम सातपुते यांना विजयी करा.
भावसार समाज युवक आघाडीचा उपाध्यक्ष बाबुराव क्षीरसागर. मी समाज बांधवांना व सर्व तमाम हिंदू बांधवांना एक आग्रहाचं विनंती करत आहे की येणाऱ्या सात तारखेला सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जे मतदान होतील त्या मतदानात आपण सर्व हिंदू बांधवांनी सक्रिय सहभाग नोंदवून आपलं मत नोंदवावं व आपल्या स्वतःच्या समाजाचं व हिंदुत्वाचं रक्षण करावं व जे मत आपलं वाया जात होतं ह्याच्या अगोदर वाया न जाता ते पूर्णपणे यावेळी आपण तटस्थ राहून, ऊन राहू दे, पाऊस राहू दे, वारा राहू दे, सर्वजण आपल्या घरातून निघून मतदान करावे ही मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो. धन्यवाद.
solapur लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने यावेळेस एक चांगल्या पद्धतीनं वातावरण ढवळून निघत आहे. मी भारतीय न्यायव्यवस्था ज्याचं आभार मानतो, धन्यवाद देतो. या लोकसभेचे निवडणुकीची जी प्रक्रिया आहे ती या कठीण प्रसंगी ती प्रक्रिया आता चालू झाली आहे आणि त्यानिमित्तानं सर्व हिंदू एका विचारानं, सर्व रामभक्त या एका विचारानं या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. खऱ्या अर्थानं या देशामध्ये त्याचीच गरज आहे. मी या ठिकाणी आम्ही बऱ्याच बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी प्रचार करत आहोत. मी शिवसेनेचा जिल्हा उपप्रमुख आहे आणि भाव भावसार समाजाचा कार्यकर्ता आहे. आम्ही बऱ्याच दिवसापासून प्रचार करत आहोत. आमच्या असं लक्षात येत आहे की या ठिकाणी फक्त मतदारांना बाहेर काढणं गरजेचं आहे. मतदारांनी कुणाला मतदान करावं हे आता ठरवलेलं आहे. परंतु या ठिकाणी आमच्या पण काही मागण्या आहेत. आम्ही आतापर्यंत निरपेक्ष भावनेनं हिंदुत्ववादी पक्षाचं काम केलं. आम्हाला माहीत आहे या ठिकाणी नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान होणार आहेत, परंतु त्यांच्या नावानं या ठिकाणी रामभाऊ सातपुते उमेदवारी घेऊन या ठिकाणी उभे आहेत. ते खासदार नक्की होतील, परंतु त्यांना खासदार करत असताना आमच्या काही मागण्या आहेत. या ठिकाणी solapur शहरामध्ये गोरक्षणाचं काम करणाऱ्या गोरक्षक गोरक्षकांचे हाल होत आहेत, त्यांना त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, आमच्या माता भगिनींच्यावर अन्याय केले जात आहेत. त्यांना रस्त्यावर फिरणं विजापूर वेस भागामध्ये जेव्हा फिरतात तर त्यांना त्या ठिकाणी फिरणं अवघड होत आहे. या सर्व मागण्यांसाठी गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या या solapur चा युवक एक वैचारिक पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना महायुतीच्या मागे आहे. परंतु या काही गोष्टी आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत, त्या गोष्टींना तडीस नेलं पाहिजे आणि त्या ठिकाणचा रस्ता असेल, या ठिकाणी गोरक्षक म्हणून काम करत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या बाजूने सरकार उभारलं पाहिजे. आणि जर आपला प्रतिनिधी ज्या ज्या संसदेमध्ये जातो त्यांनी गो गोरक्षण करणाऱ्या गोरक्षकांसाठी एक संरक्षण देण्याची मागणी केली पाहिजे. गोरक्षकाचं का गोरक्षणाचं काम हाती घेण्याचं मागणी संसदेमध्ये मध्ये मागितलं पाहिजे. अशा छोट्याशा मागण्या आमच्या आहेत. एवढंच आमचं मागणं आहे. विकास हे होत जाणार आहे, भौ भौतिक विकास तर होतील, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होईल, पण हिंदूचं रक्षण झालं पाहिजे, हिंदू महिलांना सन्मान मिळाला पाहिजे. आणि या ठिकाणी ज्या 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 वक्फ बोर्डाच्या माध्यमातून असेल किंवा बावन्न जिहाद या देशामध्ये चालू आहेत मुस्लिमांकडून, धर्मांधांकडून, त्या बावन्न जिहादाच्या विरोधामध्ये संसदेमध्ये कायदा झाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी आपल्या या ठिकाणून केलेल्या लोकप्रतिनिधींनी ते केलं पाहिजे. आमचं एवढंच रास्त मागणं त्यांच्याकडे आहे. आम्ही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनाच्या माध्यमातून सर्व लोकांना पटवून सांगत आहोत आणि लोकांची मानसिकता झालेली आहे. धन्यवाद.
आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे आणि मोदींचा हात ब बळकट करणं गरजेचं आहे. सकाळी सात तारखेला लवकर उठायचं आहे आणि आपल्या मुलाबाळांना घेऊन मतदानापर्यंत जायचं, जास्तीत जास्त मतदान करून आपल्या उमेदवाराला आपल्याला निवडून आणायचं आहे. जय हिंगलाज.
solapur लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांना भार भावसार क्षत्रिय समाजाने एकमुखी पाठिंबा दिलेला आहे. मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण येत्या सात मेला सकाळी लवकरात लवकर आपल्या समाजाचं शंभर टक्के मतदान रामभाऊ सातपुतेंना करावं आणि या ठिकाणी देव, धर्म आणि देशासाठी फक्त मोदींना पुन्हा एकदा मतदान पंतप्रधान करण्यासाठी त्यांना मतदान करावं. धन्यवाद.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.